श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कसे आहे स्वामी भक्तांनो? मस्त मजेत ना? स्वामींची सेवा करताय ना? भक्ती करताय ना? अशी स्वामींची सेवा करत राहा, स्वामींची भक्ती करत राहा. स्वामी तुम्हाला कधीच काहीच कमी पडू देणार नाही आहेत. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, दत्त जयंती अगदी काही दिवसावर आली आहे आणि खूप सेवेकरी उत्सुकता आहेत श्री गुरुचरित्र पारायण वाचण्यासाठी, पारायणाला बसण्यासाठी. खूप जणांनी केंद्रामध्ये नावं दिली आहेत, कोणी घरी करणार आहे. प्रत्येकजण आपल्या आपल्या वेळेनुसार ठरवत आहे आपल्याला कसं करायचं आहे. पण मी सांगेल, तुमच्याकडे वेळ असेल ना तर तुम्ही नक्की केंद्रामध्ये जाऊन नाव नोंदवा आणि तिथेच पारायण करा. कशामुळे? तिथे एक सोबत खूप लोक पारायणाला बसलेले असतात, त्याच्यामुळे तुमच्याकडून एका वेळी तेवढे पारायण घडणार आहेत. त्याच्यामुळे केंद्रामध्ये शक्य होत असेल तर नाव द्या, शक्य होत नसेल तर तुम्ही घरी श्री गुरुचरित्र पारायण केले तरी चालेल. आणि जे श्री गुरुचरित्र पारायण करू शकत नाही त्यांनी वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचं श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तरी चालतं, त्याच्यामुळे वाईट वाटून घेऊ नका. कसं आहे ना, खूप लोकांचा प्रॉब्लेम असतो की आम्ही जॉबला जातो, मग आमच्याकडे अजिबातच वेळ नसतो, आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये असतो, मग एवढा वेळ काढायचा कसा? किंवा मग महिलांना तर घरातली कामं, ऑफिसची कामं, मुलं सांभाळायची, यामधून वेळ काढणं शक्य होत नाही. पण मी अगेन सांगेल की आमच्या केंद्रामध्ये जे जॉबला जातात ना त्यांनी देखील नाव दिलेलं आहे, त्यांनी ठरवलेलं आहे पहाटे 3 वाजता उठणार, त्या घरातली सगळी कामं आवरणार आणि 5 वाजता केंद्रामध्ये येणार पारायण करण्यासाठी. त्याच्यामुळे तुमच्याकडूनही शक्य होत असेल तर करा, पण जर शक्य होत नसेल, खूप लहान मुलं असेल घरामध्ये, तेवढा वेळ देता येत नसेल तर तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तरी चालेल. हे पारायण देखील तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणा एवढंच फळ देणार आहे. आणि याचे नियम काय आहेत, अटी काय आहेत, कसं करायचं आहे, कधीपासून करायचं आहे, याची सगळी माहिती मी तुम्हाला पुढे देईल. तर बघा, हे पारायण आपल्याला 7 दिवसाचंच करायचं आहे. 28 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबरपर्यंत करायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला रोज 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत. एक पारायण रोज करायचं आहे एका बैठकीमध्ये. आणि जर तुम्हाला शक्य होत नसेल एका दिवसाला एक पारायण करायला, तर तुम्ही 7 दिवसाचं, आपण नित्यसेवेला जसं पारायण करतो आठवड्यामध्ये 7 दिवसाचं, तसंच तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायचे आहेत. आणि शेवटच्या दिवशी तुम्हाला आरती करून गोडाचा नैवेद्य, पुरणपोळी असेल तर पुरणपोळी करा, नसेल तर तुम्ही कुठलाही गोडाचा नैवेद्य केला तरी चालेल. त्यासोबतच लहान मुलांना जेवायला घाला. लहान मुलं नसतील तुमच्या आजूबाजूला जास्त तर तुम्ही गरिबांना, अनाथांना दान केले तरी चालेल.
यासाठी तुम्हाला नियम काय पाळायचे आहेत तर बघा, नियम जसे आपण इतर सेवेसाठी पाळतो, पाळी, विटाळ, सुतक याला देखील चालत नाही आहे. हां, बाकी खाण्यापिण्यामध्ये तुम्हाला फक्त मांसाहार करायचा नाही आहे. बाकी कडधान्य, भात सर्व काही तुम्ही खाऊ शकता आणि त्यासोबतच झोपण्यासाठी तुम्ही तुमच्या बेडचा वापर देखील करू शकता. श्री गुरुचरित्र पारायण करण्यासाठी या गोष्टीला देखील खूप लोक घाबरतात. खाण्यासाठी नियम खूप आहेत श्री गुरुचरित्र पारायणाचं, त्याच्यामुळे लोक घाबरतात. पण श्री स्वामी चरित्र सारामृतासाठी एवढे कठीण नियम नाही आहेत. तुम्हाला 7 दिवस मांसाहार पूर्णपणे बंद करायचा आहे आणि ब्रह्मचार्य 7 दिवस पाळायचं आहे व त्यासोबतच तुम्हाला 7 दिवस मद्यपान देखील करायचं नाही आहे आणि बाहेरचं खायचं नाही आहे. बाहेरचं अजिबात या 7 दिवसामध्ये खायचं नाही आहे. तुमच्या माहेरचं असेल तर खाऊ शकता किंवा तुमच्या बहिणीकडलं वगैरे खाऊ शकता, पण पराजन्य पूर्णपणे टाळायचं आहे तुम्हाला या दिवसामध्ये. आता पारायण तुम्ही कसं करणार तर पारायणाला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक माळी श्री स्वामी समर्थ नामाचा जप करायचा आहे, एक माळी गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, स्वामी स्तवन म्हणायचं आहे आणि गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला श्री स्वामी चरित्र सारामृताला सुरुवात करायची आहे आणि त्यासोबतच या दिवसामध्ये कोणाचीच निंदा करायची नाही आहे, कोणाबद्दल वाईट बोलायचं नाही आहे. तुमच्या मनामध्ये सर्वांबद्दल आदर असला पाहिजे. तुम्ही जर कोणाबद्दल वाईट बोलत असाल, कोणाचा निराधार करत असाल ना, तर तुम्ही कितीही सेवा केली तरी तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही आहे. तुमचं मन निर्मळ पाहिजे आणि मनापासून भक्तीने तुम्हाला विश्वासाने सेवा करायची आहे. तुम्हाला बघा 100% याचं फळ मिळणार आहे जेवढं तुम्हाला गुरुचरित्र पारायणाचं मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही श्री गुरुचरित्र पारायण करू शकत नसाल तर दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण तुम्ही नक्की करा. श्री स्वामी समर्थ मंडळी, श्री गुरुदेव दत्त. तुम्ही कोणते पारायण करणार आहात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि माझा आजचा चौथा दिवस आहे. मला पुढे काही अडचण येणार होती, त्याच्यामुळे मी अगोदरच श्री गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे. तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा तुम्ही कोणतं पारायण करत आहात आणि त्यासोबतच तुम्हाला काही शंका असेल ती देखील तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.